तर परवा ट्रेनमध्ये एका म्हाताऱ्या मुसलमानाला मारण्यात आलं तेव्हा तुम्ही का नाही बोललात? देशभरात मुसलमानांना मारतायत, गोळ्या घालतायत, त्याच्यात का बरं तुम्ही बोलत नाही? तुमच्याच युतीतले आमदार मुसलमानांना मशिदीत घुसून गोळ्या मारीन असं म्हणतात, तुम्ही साधा निषेधाचा शब्द काढला नाही ना तुमच्या नेतृत्वाने काढला. आता अचानक तुम्हाला आठवण झाली की मी मुसलमान आहे आणि म्हणून मला विरोध होतोय आणि म्हणून sharad pawar माझ्या मागे लागलेत. sharad pawar जात पात पंत प्रांत याच्या पलीकडे जाऊन राजकारण करतात. मी अशी महाराष्ट्रातल्या अनेक जागा दाखवीन जिथे त्यांनी समाज 1% असताना त्याला उमेदवारी देऊन निवडून आणलेला आहे. तुम्ही हा त्यांच्या मोठेपणाचा विचार करायला पाहिजे होता की मी मुस्लिम असताना 98% मराठा असलेल्या एका मतदारसंघातनं sharad पवारांनी मला निवडून आणलं. हा मोठेपणा तर मान्य करा ना.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.